शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण घोषवाक्यानुसार प्रभाग क्रमांक दहाचे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे यांच्या माध्यमातून प्रभागामध्ये शासनाच्या योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी या संकल्पनेद्वारे राबवण्यात आल्या असून या योजनेतील लाभार्थी झालेल्या महिलांना कार्ड वाटपचा सोहळा रविवारी रवी देवरे यांच्या पपया नर्सरी या ठिकाणी संपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान या निमित्तानं रोहिणी देवरे आणि रवींद्र देवरे यांच्या प्रचारपत्रक अनावरण देखील यावेळेस करण्यात आलं. या निमित्तानं देवरे यांच्या कार्यालयामध्ये दक्षिणमुखी साईनाथ मंदिर सातपूर कॉलनीपर्यंत महिलांची भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवरे यांनी साईबाबांच्या चरणी आपले प्रचारपत्रक ठेवून प्रभाग क्रमांक दहा मधील आपल्या शिवसेनेच्या प्रचाराला प्रारंभ केला. प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसह महिला, युवक वर्ग यांच्याकडे आकर्षित होत असून प्रभागातील अनेक युवकांना रोजगार देण्याचं काम रवींद्र देवरे यांच्या माध्यमातून झालंय. त्याचबरोबर महिलांसाठी देखील विविध योजना देवरे यांच्या कार्यालयातून राबवण्यात आल्या आहेत. याच योजनेचा कार्ड वाटप रविवारी करण्यात आलं. दरम्यान रवी देवरे यांच्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून तळागाळातील नागरिकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्याचं काम करण्यात येत असल्याचं यावेळी रवी देवरे यांनी सांगितलं.
योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या हेतूने आम्ही परिसरातील महिला भगिनींसाठी, युवकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना राबवल्या. या योजनेच्या माध्यमातून त्याचे जे लाभ आहेत ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावेत म्हणून आम्ही दर शनिवारी कार्यक्रम घेत असतो. या उद्या एखाद्या वेळेस आचारसंहिता लागू शकते म्हणून महिलांचे भांडे असतील, बांधकाम कामगारांचे किंवा लोकांचा रोजगार असेल, लेकलाडकी योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असतील, त्या योजनांचा लाभ तळागाळातील महिलांपर्यंत आणि नागरिकांपर्यंत पोहोचवावा हा आमचा हेतू. त्याच्यासाठी आज हा छोटेखानी कार्यक्रम घेऊन लोकांपर्यंत या योजनांचा लाभ आम्ही आज पोहोचवतो आहोत.
प्रभागातील बांधकाम योजनेमधील महिलांना लाभ मिळवून दिला. त्याबरोबरच दिव्यांग योजना, बालसंगोपन योजना, लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना अशा विविध योजना कार्यालयामार्फत राबवण्यात आल्या असल्याचं रोहिणी देवरे यांनी सांगितलं.
मी रोहिणी रवींद्र देवरे. आज बघ बघतायत तुम्ही आमच्या जनसंपर्क कार्यालयात आज बांधकाम कामगार याचे कार्ड वाटप कर, करत आहोत. त्याच्यासाठी इथं महिलांचा अनेक महिलांचा प्रतिसाद आज इथं भेटलेला आहे. आपल्या या कार्यालयात लेक लाडकी योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, बहीण लाडकी योजना असेल, दिव्यांग बांधवांसाठी योजना असेल, बाल संगोपन योजना असेल, महिला बचत गट योजना असेल, बाल संगोपन योजना असेल, अशा अनेक योजना आपण या कार्यालयात राबवल्या आणि कार्यालयात राबवल्या असतात. प्रचंड महिलांनी इथं फॉर्म भरले. लेक लाडकी योजनेचे असतील, बहीण लाडकी योजनेचे असतील, बांधकाम कामगाराचे, महिला बचत गटाचे असतील, आणि त्या योजना पूर्ण आम्ही केलेल्या आहेत.
सात वर्षापासून तळागाळातील नागरिकांसाठी शासनाच्या योजना पोहोचवण्याचं काम रवी देवरे यांनी केलं असून असंख्य लोकांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय. देवरे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल असा विश्वास प्रभागातील नागरिकांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सो सौ सोनाली सुदाम सोनार. म्हणायला तशी मी सर्वसामान्य नागरिकच, पण रवींद्र दादा देवरे दादा यांची मी बहीण. गेल्या आज सात वर्षापासून देवरे दादांनी जणू समाजसेवे समाजसेवा करण्याचा ध्येय हाती घेऊन आज त्यांनी इतक्या योजना सर्वसामान्य लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचवल्या आहेत की त्या योजनांना तोडच नाहीये. ज्या आजपर्यंत योजना गोरगरिबांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचलेल्या नव्हत्या, अशा प्रत्येक योजना, त्यात वृद्धश्री योजना, लाडकी बहीण योजना, बाल संगोपन योजना, अशा एक ना अनेक योजना देवरे दादा पाटील आणि रोहिणीताई देवरे यांनी तळागाळापर्यंत आणि गल्ली बोळापर्यंत आज प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न करीत आहेत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये त्यांचे काम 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 इतके जोरदार सुरू आहे की आज तुम्ही बघता इतका असंख्य असंख्य प्रतिसाद त्यांना लोकांचा मिळतो आहे. त्यासाठी त्यांच्या कार्याला माझा नेहमीच सलाम राहील. आणि म्हणतात ना की आपण या समाजाचं काही ध्येय लागतो, याच तो वसत घेऊन ते आज पुढे चालत आहेत आणि सर्व नागरिकांनी त्यांना असाच प्रतिसाद द्यावा अशी मी आम्ही आता साईचरणी प्रार्थना करीत आहोत. आणि प्रत्येक नागरिकांनाही माझी अशी विनंती आहे की येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शिवसेनेचा झेंडा आपल्या देवरे दादांसाठीच फडकावा. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
रवी देवरे यांना मिळणाऱ्या उदंड प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक दहा मधील गणित हे शिवसेनेच्या बाजूने झुकतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.